ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ विधानसभा क्षेत्रात येणाऱ्या पालेगावमधील शेकडो तरुणांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात जाहीर प्रवेश केलाय. त्यामुळे अंबरनाथमध्ये राजेश वानखेडे यांची ताकद आता वाढणार आहे. मागील विधानसभा निवडणुकीत विद्यमान आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांना राजेश वानखेडे यांनी चांगलाच घाम फोडला होता. पालेगाव आणि गायकवाड दुर्गादेवी पाडा परिसरात मताधिक्य कमी पडल्यानं राजेश वानखेडे यांचा कमी मतांनी पराभव झाला होता. आता राजेश वानखेडे यांनी या विभागात लक्ष केंद्रित केलं असून येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीत ताकदीने रिंगणात उतरणार आहे. त्यामुळे ही लढत चुरशीची होणार आहे. यावेळी पालेगावमधील प्रकाश कांबळे, राजेंद्र मानेरकर, रमेश वारिंगे, संजय बांगर, विश्वास भोईर, निलेश वारिंगे, श्रीराम वारिंगे यांच्यासह असंख्य तरुणांनी प्रवेश केलाय. यावेळी राजेश वानखेडे यांनी संघटक, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, गटप्रमुख आणि उपविभाग प्रमुख असं विविध नियुक्ती केली आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.